हॅलो, जरा इफेक्ट द्या. अतिशय सुंदर बुवानी सादरीकरण केलं. एकदा बुवासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्याच पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बुवा. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी. भवसागर पार कराया नाम मुखी भवसागर पार कराया नाम मुखी बुवा जर हा भवसागर आपल्याला पार करायचा असेल तर परमेश्वराचं बुवा नामस्मरण बुवा झालं पाहिजे. बुवाने अतिशय सुंदर सांगितलं, रामकृष्ण हरी, रामासारखं आचरण, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार, बरोबर. आणि बुवाने एक सांगितलं की राम सोपा आहे, कृष्ण कठीण आहे. बुवा बुवा रामकृष्ण एकच आहे, वेगळे नाही. तुम्ही सांगतात ना बुवा राम सोपा, तर माका बुवा या म्हणायचं असं या ठिकाणी, कारण वाल्या कोळी बुवा, बरोबर ना? वाल्या कोळी कोण होता? बरोबर ना? पण त्याच्या मुखातून राम सोपा ना बुवा, वाचायला लिहायला सोपा ना, तर त्याच्या मुखातून बुवा मरा मरा का आला? तुम्ही बोलता सोपा, वाचायला सोपा, लिहायला सोपा, पण तो मरा मरा किती होणार होता? ह्याचा काहीतरी जरा स्पष्टीकरण माका द्या बुवा. ओके, म्हणून दुसरं बोलता म्हणून आपण बोलणार बुवा योग्य नाही. बुवा तुम्ही जर आता बोलला तर सगळ्या लोकांनी ऐकलेलं आता, म्हणजे बुवा गुंडू सावंत बुवा या सगळा सांगतोच बुवा, बरोबर ना बुवा? त्यामुळे आपण आपल्या स्वतःचा काहीतरी बुवा सादरीकरण केलं पाहिजे. ह्या मतातून बुवा मी असं, बाकी काय नाही. आणि बुवांचो एकंदर सादरीकरण एक नंबर असा, बरोबर, एक नंबर. 100 पैकी त्यांना 95 फक्त गुण दिले. किती? 95 बुवा, 95, 5 गुण फक्त कट केलं बुवा. किती बुवा? आरेश्वर रामेश्वर रामेश्वर कुंकेश्वर हा देव देवांचा देव देवतांचे कळस बुवा कोणामुळे जिवंत असतील तर छत्रपती शिवाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या वाजवा छत्रपती शिवाजी महाराज. बुवा पण बुवा सुरुवाती काय बुवानी नाव घेत नाही, विसरले बुवा. आपले आराध्य दैवत चेक करा बुवा, युट्यूबला चेक करा तुम्ही, नाही येत तुम्ही बुवा नाव. बुवा आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. नुसती भगवी शाल गळ्यात घातली म्हणजे झाला नाही भगवा. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. तो बुवा भगवा. हा आता लिवा, आता लिहूतले ते. आणि माका सांगतोय तो 500 किलोमीटर इलो मुंबईसून. बुवा असा नाही, माझा जन्म कुडाळ तालुक्यात असा. 25 वर्ष इथं शेती केलं, नागर धरलं, म्हशी बाळगलं, सगळा बाळगलं, नंतर गेलं समजला मुंबई गेल्यानंतर. आणि तुम्ही सांगताय हो मुंबईसून इलो. अरे आपण बुवा आपला कोकण, आणि तुम्ही काय सांगला हो 500 किलोमीटर इलो. नाही बुवा मध्येच बोलायचं नाही. I don't like बुवा. No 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 no, look at me. हा तुमचा प्यार संपवतो बुवा, काय टेन्शन घ्यायचं नाही बुवा. सुंदर असे कोकण त्यात लावण्याच्या खाणी, सुंदर असे कोकण त्यात लावण्याच्या खाणी, जिल्हा माझा सुंदर, किल्ला बांधिला शिवरायांनी. कारण ताट मानेने मिरवतो भाषा आमची मालवणी आणि सलाम करतो या पुण्यभूमीला. कारण सिंधुदुर्ग हीच आमची राजधानी, हीच आमची राजधानी, हीच आमची राजधानी. वा आपल्या कोकण सारख्या बुवा सुख खडेच नाही. तुम्ही खडेच जावा, खडे पण जावा, अमेरिकेत जावा, जपानला जावा किंवा ऑस्ट्रेलियात जावा, ह्या कोकणचा सुख असं ना खडेच जावाचं नाही. तुम्ही जर नेपाळला जावा, नेपाळला तर एक पंतप्रधान तुमची जागा खाली आता राजा तिकडे तुम्ही बरोबर. आता तुमचा भजनी भारी आता ते तडे जर असा ह्या केलाच ना 100% लोक एकत्र येतले आणि तुमका गोवा खाली आता जागा तडे पंतप्रधान. हा बाकी गोवा जबरदस्त एक नंबर माणूस होता. एक कोकण अजून एक यांच्यावर मारू होतो दिसणंच नाही बाबा. राग नाही मा, फक्त ह्यांच्यासाठी बाप, बाकी काय नाही. राग धरायचो नाही, कारण वारंगुवा नाथ खुळा आणि गणपती पुळा आणि खावा तुम्ही मुळा पेटवतलं काय हरकत नाही. या मंडळाचे अध्यक्ष तात्या वेंगुर्ले, एकदा जोरदार टाळ्या वाजवा तात्या वेंगुर्ले. बरोबर.
शून्यातून शून्य गेलं, बाकी राहिलं शून्य. शून्यातून शून्य गेलं, बाकी राहिलं शून्य. आणि तुमच्या मायबाप प्रेक्षक भेटणं हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं बुवा पुण्य. आणि बुवा म्हणाले शेजाऱ्याक शेजारी नसाय बुवा, शेजाऱ्याक शेजारी नसाय. आपली मालवणी माणूस नाही बुवा, दिलदार माणूस. हो मालवणी माणूस ताट मानेने जगतलो, खिशात काय नसलं तर त्याला दिसली त्याका ताट होई, फणसारखो वरून काटेरी पण आतून रसाळ फणसारखो मालवणी माणूस माझो. एकदा मालवणी माणसाने जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत. कारण बुवा आपली मालवणी भाषा असा, मुंबईत गेलं तरी मी मालवणी बोलतो बुवा, बिंदास. भैया आला किंवा कोण तो आला नाही मालवणी बोलतो. वयात ऐकायचं असं घे नाही तर वाटे गेला. तो मालवणीचा रक्त आता आपला. हा असं नाही, ए कहाँ से आया तू, किधर से आया, ऐसा ना, ए खरे गेलो त्या काय कसा तो मालवणी माणूस. हा बाकी जबरदस्त परफॉर्मन्स लय भारी. छत्रपतीचा नाव घेतलास कधी बघा सुरुवातीत, नंतर माका सांगा. <laughs> बाकी काय नाही बुवा, कारण रंगात रंग अनेक आहेत, रंगात रंग अनेक आहेत, पण या हरिभजनाचा रंग पंढरीचा पांडुरंग. एकदा जोरदार आमच्या पांडुरंगासाठी टाळ्या झाल्या पाहिजे बुवा. कारण पांडुरंग बुवा, कारण युगे 28 उभा विट्यावरी, कारण पुंडलिकाने फेकलेल्या बुवा विट्यावर तो पांडुरंग बुवा उभा आहे. आणि का उभा आहे? आणि पुंडलिक बुवा कोण होता? आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, तो भक्त पुंडलिक. आई बापाच्या गळ्यात दोरी आणि बायको खांद्या घेऊन घडत चाललो काशी यात्रे भक्त पुंडलिक. आणि वाटेत त्याका विश्रांतीसाठी बुवा कुकुट स्वामींचा आश्रम दिसलो. कुकुट स्वामींना विचारलं की काशी किती लांब आहे, किती जवळ आहे. त्यावेळी कुकुट स्वामींनी काय सांगितलं, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतो आहे, मला काशी लांब किती आहे जवळ किती आहे मला माहित नाही. आणि पुंडलिक विश्रांती म्हणून तिथे झोपला बुवा. आणि रात्रीच्या वेळी वेगळ्या अवतारामध्ये तीन नद्या गंगा, यमुना, सरस्वती तिथे सारवण करू लागल्या बुवा. आणि पुंडलिकाला बघून त्या पुंडलिकाला बुवा त्या शिव्या द्यायला लागल्या, तू नालायक आहेस, तू पापी आहेस. आणि त्यावेळी पुंडलिकाच्या डोळ्यातून बुवा पाणी आलं आणि त्यांनी विचारलं, तुम्ही शिव्या का देतात? त्यावेळी त्या तीन नद्या काय म्हणाल्या, अरे तो कुकुट स्वामी बघ आपल्या आई वडिलांची कशी सेवा करतो आणि तू काय करतो, आवशी बापाच्या गळ्यात दोरी टाकली आणि बायको खांद्यात घेऊन खडे चाललो काशी यात्रे. तिथपासून पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची एवढी सेवा केली की प्रत्यक्ष पांडुरंगाला पण युगे 28 युग त्या विठेवर उभा केलेला आहे. त्यामुळे आपल्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या ठिकाणी. कारण आ म्हणजे आत्मा बुवा, ही म्हणजे ईश्वर, आत्मरूपी ईश्वर म्हणजे आई बुवा. जेवढं आपल्या आईला महत्व दिलं पाहिजे बुवा, तेवढं आपल्या बापाला पण महत्व दिलं पाहिजे. बाप हा बाप असतो. ज्यावेळी मोठमोठे संकट येतात ना, तेव्हा आपल्याला काय बाप दिसतो, बाप रे.
बाप आठवतो बुवा, आपला मुलगा जर 10वी पास झाला तर गपचूप मिठाईच्या दुकानात जातलो, 1 किलो पेढे घेतलो आणि संपूर्ण वाडीत वाटतलो बुवा. तो आपला बाप असता बुवा, बरोबर ना? अरे कोण म्हणेल माझा बाप जहागीरदार आहे, कोण म्हणेल माझा बाप आमदार आहे, कोण म्हणेल माझा बाप खासदार आहे, पण या जगाला छाती ठोकपणे सांगा की माझा बाप फक्त आणि फक्त एक इमानदार आहे, इमानदार आहे, इमानदार आहे बुवा. हा, एकच फायदा आणि वाटण काय हे वारंवारची पावर असं. हा, ओके, I am not लोके, पण मारीन ठोके, लक्षात ठेवा. पण बुवा एक पण शब्द माका बोलाक नाही. आपापला सेकंड बारी असल्यानंतर काहीतरी बोलतले, पण हिंमत जाऊ नाही बुवांची बोलायची. नाही बोलायचे आता काहीतरी बोलतील तर, पण सुरुवातीक नाही बुवा. सेकंड बारी कशा घेतात माणूस, म्हणजे सेकंड बारी पेटवची असता. आणि तुम्ही नाही बोला तर मी काय करू? कर्म देव जीव देव विसरत, बरोबर ना? बोला बाय ना, डबल बारी काय नाहीतर एक सिंगल भजन ठेवलेली असती. हो, बोला बाय बुवा, बिंदास बोला, काय घाबरायचं नाही. हा, घाबरायचं नाही. बाकी एकंदर बरोबर लय भारी होतो. आणि तो काय घातला जबरदस्त, म्हणजे ते तडे येतात ना, ए कान साफ करने का है क्या, किंवा ट्रेन मध्ये लागतं, ए कान साफ करने का है क्या, तशी बुवा परिस्थिती आता. बुवा राग धरायचा नाही, आपला दिलदार बघ, हृदय बघ आपला एकदम तुमच्यासाठी कधी पण. काय असा सतयुग गेलं, त्रेतायुग गेलं, द्रोपायुग गेलं, चालू असा तर कलियुग चालू असा मायबापांच्या. कारण सतयुगामध्ये देव कशाने भेटायचा की तपस्या बुवा करूची लागायची, वर्षानुवर्ष तपस्या. चांगदेवानी किती वर्ष तपस्या केली बुवा? 1400 वर्ष तपस्या केली, पण पोरा तो पोरो राहिलो, बरोबर ना? चांगदेवासारखं बुवा जीवन हे मेलेल्या प्रेतांका उठवायचो चांगदेव, एवढी ताकद त्या चांगदेवामध्ये होती. पण काय झाला, एक दिवस प्रेतांची बुवा रांग लागली होती आणि चांगदेव हे तपस्या करत होते आणि एक मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई अशी बाहेर झाली होती. आणि त्यांनी विचारलं हे कोण झोपले आहेत? तेव्हा एकाने सांगितलं ही सगळे मेलेली मडी आहेत, चांगदेव उठल्यानंतर ही जिवंत होऊन वाटेक लागणार. तेव्हा मुक्ताईंनी काय सांगितलं, उठा रे मड्यानू, सगळी मडी चालाक लागली बुवा. ही निवृत्ती ज्ञानदेव बुवा सोपान मुक्ताबाईची ताकद आहे बुवा, बरोबर ना? कंठ दिला कोकिळेला, पण रूप काढून घेतलं, रूप दिलं मोराला, पण इच्छा काढून घेतल्या, इच्छा दिल्या मानवाला, पण संतोष काढून घेतला, संतोष दिला संतांना, पण संसार काढून घेतला, संसार दिला बुवा देवदेवताना पण मोक्ष काढून घेतला बुवा. आपले बुवा विचार असे मांडले पाहिजे की आपल्या विचारावर लोकांनी विचार केला पाहिजे आणि जगाच्या रंगमंचावर असं वागायचं की आपली बुवा भूमिका संपली तरी ना लोकांच्या टाळ्या ह्या वाहतच राहिल्या पाहिजे बुवा. बरोबर ना बुवा? या बुवा स्थानाला महत्व आहे. एखादा साप वाटेत दिसलो तर काय करतो आपण? दांडे घेतो आणि त्याच्या पाठीमागे लागतो. पण तोच जर साप मंदिरात किंवा शंकराच्या पिंडीवर दिसला तर आपण त्याला वाकून नमस्कार करतो, त्याला दूध पाजतो बुवा. स्थान बदलला, किंमत वाढली. महिला वर्ग बघा, 5-5 हजार रुपयाच्या सँडल पायामध्ये घालतात, पण 1 रुपयाची टिकली मस्तकी लावतात. बरोबर ना बुवा? स्थान बदलले, किंमत वाढली बुवा. या स्थानाला महत्व आहे. बरोबर. ही नारदाची गाणी आहे बुवा, काही बोलून चालत नाही, कारण पवित्र ठिकाणी बुवा आहे. 100% बुवा एकही शब्द तुम्हाला वाईट बोलणार नाही. बरोबर? कारण 4-5 बुवा ठरलेले असत माका वाईट बोला. मी एक देव माणूस असतो, आई शपथ. जसं 11 दिवस गणपती आपण पोहोचवल्यानंतर ह्यांका त्या पाटावर जाऊन बसवायचो, 11 दिवस यांची सेवा करायची आणि 11 दिवस झाले का ह्यांका डायरेक्ट टॉपला जाऊन बोलवायचो. <laughs> बघ, ओके, रुपावली सादर करतो, जास्त वेळ नाही बाबा घेणार. बुवा अतिशय सुंदर सुरुवातीला प्रार्थना भूपेश्वरी, बरोबर ना बुवा? आणि नोटेशन कलावती, जबरदस्त मस्त कलावती आणि जेवण मस्त बुवा. एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बाकी आता काय आणलं असता माका समजला नाही या नाही, खरंच होत माका नका, मी गरीब माणूस असतो, अन्न खाऊन दिवस काढतो, अन्न खाऊन दिवस काढतो मी, आई शपथ सांगतो. काय समजलं नाही माका. सुरुवाती वाटली रेडिओ बी आणला असता, व्याज बी आता काय नाही भारी भाऊ बुवा, सलाम करता बुवा, सलाम.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. मेरे मेरे बीच में, वाह, मेरे मेरे बीच में कैसा है ये झगड़ा, हरिनाम का झगड़ा.
माधव माधव बरवा, माधव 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 बरवा.